नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण द्वितीया म्हणजे तुकाराम बीज. आजपर्यंत आपण म्हणजे फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून आजपर्यंत आपण रोज तुकाराम यांचे अभंग आणि निळोबा म्हणजे त्यांचे भक्त निळोबा यांचे अभंग आपण पाहिलेले आहेत. आजही आपण संत निळोबा यांचा अभंग पाहत आहोत. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली. मनोभाव माझा तया पाद पद्मी, परी गुजसा राहिला तोये पद्मी. निळा त्यावरी लीन तेथेची झाला, पदी तुकयाच्या विरोनीच गेला. संत निळोबांची तुकाराम भक्ती अशी उत्कट होती की गुरुसाठी स्वतःचे अस्तित्वही त्यांनी पुसून टाकलं होतं. तुकारामांच्या नावाच्या अखंड चिंतनामुळे निळोबांना खरोखरच आत्मविस्मरण झालं होतं. एका तुकारामांशिवाय काहीच सुचत नव्हतं. तुकोबांचे अलौकिक चरित्र आणि त्यांचे अभंग साहित्य यांनी निळोबा विलक्षण प्रभावित झाले होते. वैराग्यामुळे मूळचा ओढा असलेले निळोबा जेव्हापासून तुकोबांचे अभंग वाचू लागले त्यावेळेपासून त्यांची पारमार्थिक भूक तुकोबांचे भक्तिरसिक्त अभंगच भागवू लागले. त्यांच्या अभंगातील तत्वज्ञान, सुखदुःखाचे अनुभव, अशा निराशेचे प्रसंग वाचून खरोखरच निळोबा तुकाराममय झालेले दिसतात. त्यांनी स्वतःच म्हटलंय की न देखे रवी अंधकारासी जैसा, कदा बंधना देखे ना मुक्त तैसा. असा सद्गुरू तुकयासी भजावे, भजोनी सदा तोची होवोनी जावे. त्यांच्या दृष्टीने तुकाराम मनुष्य वेशधारी जरी असले तरी स्वतः व्यापक श्रीहरीच आहे. तुका तोची हा परब्रह्म ठेवा. निळोबांचे भाग्य थोर, त्यांनी तुकोबांचे चिंतन केले आणि अलभ्य महालाभ त्यांना प्राप्त झाला. पदी लागता तोची होऊनी ठेला. अशी गुरु आणि ईश्वर एकच मानण्याची वृत्ती झाल्यामुळे निळोबा आध्यात्मिक पातळीवरून सद्गुरू श्री तुकाराम महाराजांचे स्तुतिगान करीत राहतात. एकदा सद्गुरू सच्चिदानंद स्वरूप आहेत असं प्रतीत झाले की श्रद्धाळू मन तार्किक गोष्टी करीतच नाही, बुद्धीचा उपयोग करीत नाही. निळोबांचे तुकारामांच्या बाबतीत तसंच झालं. जरी त्यांनी तुकोबारायांच्या काही कार्यांचे यथातथ्य वर्णन केले असले, म्हणजे उदाहरणार्थ हरिभक्तीचा महिमा वाढवला किंवा विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडून दाखवला, निंदकाचा संदेह निरसला, तरी त्यांचा भाव अद्वैत वेदांतांनी भरून गेला.
निळा स्वर्ग सुखासीही पात्र झाला, पदी तुकयाने तया ठाव दिला, असे भक्तिपूर्ण उद्गार ते काढताना दिसतात. तुकाराम स्तुतीमध्ये सुद्धा त्यांनी सद्गुरू आणि परब्रह्म दोन नाहीच असं मानून त्याचं स्तवन परमात्म्य स्वरूपानेच केलेले दिसते. मग इतक्या तुकाराममय झालेल्या निळोबांना आपल्या गुरुने वैकुंठ गमन केले, ते सदेहाने केले यावर विश्वास असणारच. आजच्या वैज्ञानिक युगात चिकित्सकांनी तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन अवैज्ञानिक मानून खोटं ठरवलं असलं तरी निळोबा महाराज सदेह वैकुंठ गमनावर विश्वास ठेवताना दिसतात. त्यांच्या गुरुभक्त हळव्या मनाला त्याचे विलक्षण कुतूहल आहे. तुकारामांनी सर्वांदेखत प्रत्यक्ष पांडुरंगाच्या उपस्थितीत मानवी शरीरासह विमानातून दिव्य लोकात प्रयाण झाले. हजर असलेल्या भगवंताने तुकाराम महाराजांची पूजा केली. मग त्यांचे पार्थिव शरीर पार्थिव राहिलेच कसे? ते दिव्य होऊन गेले. मग तो दिव्य देहच दिव्य लोकाला गेला. असे सदेह वैकुंठ गमनाचे वर्णन अत्यंत भावपूर्ण शब्दात निळोबांनी केलेले दिसते. निळोबांच्या गुरुविषयी काय भाव होता हे आपण वर पाहिलेच आहे. संपूर्ण मनच गुरुच्या असामान्य क्रीडेशी एकरूप झाले होते. सद्गुरूच्या चरणकमलाशी, पादपद्माशी त्यांचे मनोभाव पूर्णपणे एकरूप झाले होते. आणि ही एकरूपता निळोबांनी किती सौंदर्यपूर्ण शब्दात व्यक्त केलेली दिसते. पहा बरं, नुकत्याच उमललेल्या कमळावर एखादा दवबिंदू चमचम करावा त्याप्रमाणे आपल्या सद्गुरूच्या चरणावर, पादपभावर चमचमणारा एक दवबिंदू म्हणजेच निळोबांचे मन. दवबिंदू जसा लगेच विरघळून किंवा घरंगळून जातो त्याचप्रमाणे ह्या भक्त निळोबांचा मनरूपी दवबिंदू ही सद्गुरूच्या आत्मरूपात विरघळून गेले. अतिशय सौंदर्यपूर्ण कल्पनाद्वारे त्यांनी दवबिंदूचे प्रतिमान घेऊन आपल्या प्रतिभेची चमक दाखवलेली दिसते. कचेश्वर ब्रह्मे या संतांनी म्हटलं आहे की संतात कीर्ती केली, कुडी सायोजी नेली, आश्चर्य थोर केले, जना देख दाविली. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.